श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांना तुळस का वर्ज्य असते? गणपती बाप्पांना तुळस का वाहत नाही? याविषयी अनेक पौराणिक कथा आहे. त्यापैकी एक पौराणिक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ती कथा काही अशी की प्राचीन काळी धर्मध्वज नावाचा एक धर्मनिष्ठ राजा होऊन गेला. त्याला वृंदा नावाची एक रूपसंपन्न मुलगी होती. वृंदा जेव्हा उपवर झाली तेव्हा तिने आपल्या पित्यास सांगितले की वैकुंठवासी श्री विष्णूशिवाय मी कोणाची भार्या होणार नाही. नंतर ती वडिलांची आज्ञा घेऊन तपश्चर्या करण्यासाठी अरण्यात गेली. तिने विष्णू ध्यानपूर्वक श्री विष्णूंची तपश्चर्या केली. पुष्कळ वर्षे तिने तपश्चर्या केली, पण विष्णू प्रसन्न होईनात. परंतु तिच्या या उग्र तपश्चर्येचा तिच्यावर परिणाम होऊन तिला दिव्यदृष्टी आली व अंतर्ज्ञान प्राप्त झाले. त्यामुळे तिच्या ध्यानामध्ये गजानन येऊ लागले. श्री विष्णू, शिव, महादेव यामध्ये श्री गणपती श्रेष्ठ आहे. तेव्हा ती गणपतीवर मोहित झाली आणि तिने गणपतीशी लग्न करण्याचा हट्ट धरला आणि मनाशी ठरवले. मग ती गणपती होते त्या ठिकाणी गेली आणि तिने गणपती बाप्पांना आपली इच्छा सांगितली. वृंदाची इच्छा गणपतीने ऐकली व ते म्हणाले, हे वृंदे, तू सकाम आहेस, म्हणून तू कोणाला तरी कोणातरी सकाम पुरुषाला वर, मी तुझा अंगीकार करणार नाही. गणपतीने असे सांगत असतानाही वृंदा गणपतीच्या जवळ जाऊ लागली. आता ती आपल्याजवळ येणार हे पाहताच गणपती रागावले व त्यांनी वृंदेला शाप दिला. ते म्हणाले, हे वृंदे, तुझ्या अंगात राक्षसी भाव शिरला आहे, तेव्हा तुला वृक्षयोनी प्राप्त होईल. हा भयंकर शाप ऐकून वृंदाच्या अंगाला कापरे सुटले. ती गयावया करून गणपती बाप्पांच्या पाया पडू लागली. हे पाहून गणपती बाप्पांना वृंदेची दया आली. मग गणपतीने तिला उशाप दिला, तुला काही दिवस राक्षसाची संगती घडेल. पतिव्रताने तू जात असता श्री विष्णू तुझ्या पतिव्रताचा भंग करतील. पुढे तू अग्निप्रवेश करशील. नंतर तुला वृक्षस्वरूप प्राप्त होईल. नंतर श्रीहरी विष्णू शालिग्राम स्वरूपाने तुझ्याजवळ राहून तुला सुख देतील. तू सर्वांना पूज्य होशील. नंतर लोक तुझ्या लाकडाच्या माळा करून गळ्यात घालतील. देवही तुझ्या पूजा करतील, पण माझी पूजा तुझ्या पत्राने किंवा मंजरीने साध्य होणार नाही. गणपतीने वृंदाला दिलेला उशाप ऐकून आनंद झाला. तरी पण गणपती बाप्पाला आपण प्रिय नाही हे ऐकून तिला फारच वाईट वाटले. नंतर वृंदाने गणपतीची एकनिष्ठ आराधना केली. तिची ही भक्ती पाहून गणपती पुन्हा प्रसन्न झाले व तिचे समाधान करण्यासाठी तिला पुन्हा वर दिला. ते म्हणाले, वृंदे, गणेश चतुर्थीला माझे भक्त मला एकवीस पत्रा वाहतील, त्यात तुळशीपत्राचा समावेश असेल. त्या दिवशीच मी तुझा अंगीकार करीन, पण अन्य दिवशी जो कोणी मला तुळशीपत्र वाहील त्याला माझा भक्त मी मानणार नाही. इतकेच नव्हे तर त्याला नरकात राहावे लागेल. शिवाय तो वंशहीन होईल, त्याचा लक्ष्मीनाश होईल, त्याला रोगप्राप्ती होईल. ही विघ्ने त्याला मृत्युलोकी रडावयास भाग पाडतील. असे सांगून गणपती अंतर्धान पावले. गणपतीने दिलेल्या वरामुळे गणेश चतुर्थी सोडून इतर वेळी कोणीही गणेश भक्त गणपतीला तुळशीपत्र वाहत नाही व तुळशीपत्राने गणपती बाप्पांची पूजा करीत नाहीत.
अशा प्रकारे गणपती बाप्पांना तुळस कोणीच वाहत नाही, म्हणून गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुळस ही वर्ज्य असते. अशी पौराणिक कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.